Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव पोलीस स्टेशन येथे दाखल असलेले गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस व शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीसच्या बाबतीत स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी प्रभारी पोलीस निरीक्षक यांनी अवलंबलेल्या बेकायदेशीर कार्यपद्धतीमुळे माननीय मुख्यमंत्री सौ महाराष्ट्र राज्य यांची सामान्य जनमानसात प्रतिमा मलिन केल्यामुळे त्यांचे व इतरांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही होऊन स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी पदाचा दुरुपयोग केल्यामुळे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ करावे असे लेखी तक्रार पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांना भाजपा तालुकाध्यक्ष सोमनाथ पाटील यांनी या तक्रारीत म्हटले आहे की दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्यातील एकूण तीन गोवंश व त्यांची बेकायदेशीरपणे व अमानुषपणे वाहतूक करणारे वाहन असे भडगाव पोलीस स्टेशनला ताब्यात दिलेले होते. सदरचे एकूण अकरा गोवंश हे भडगाव पोलिसांनी भडगाव येथील नीलमणी प्रतिष्ठान संचलित गोसंवर्धन केंद्रात सदर गोवंशाची निगा राखण्यासाठी व संगोपनासाठी ठेवण्यात ठेवण्यासाठी दिलेली होती. त्यानंतर कायदेशीररित्या सदर गोवंश व वाहने हे सदरचे गोवंश हे खरंच कतलीसाठी जात असल्याने सदर गोवंश खरंच त्या मालकीचे आहेत किंवा नाही हे ठरवण्याचे व त्यांचे मालकी हक्क ठरवण्याचे अधिकार हे मे न्यायालयाचे अधिकार क्षेत्रात असताना भडगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री पांडुरंग पवार यांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी आपल्या इतर कर्मचाऱ्यांच्या मदतीने व संगनमताने मे न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात अनाधिकारे व बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून त्या गोवंशाची मालकी हक्क ठरवून सदरची गोवंश व वाहने सोडवण्याबाबत बेकायदेशीर पत्रव्यवहार करून नीलमणी प्रतिष्ठान संचलित गोसंवर्धन केंद्राचे माननीय व्यवस्थापक यांना आपल्या वर्दीचा दबाव टाकून अरेरावी करून गोवंश सोडण्यास भाग पाडले. याबाबतचे व्हिडिओ फुटेज आम्ही आपणास चौकशीचे कामे पुरवण्यास तयार आहोत. सदर केलेल्या बेकायदेशीर कृत्यास कायदेशीर स्वरूप देण्यासाठी पोलीस निरीक्षक मडगाव यांनी नियोजितपणे ट्रेंड लाईव्ह या सोशल मीडिया चॅनलवर मुलाखत देऊन भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सात तीन मधील तरतुदीनुसार व माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांचे शंभर दिवसीय सात कलमे कार्यक्रमाअंतर्गत व वरिष्ठांचे कोणतेही लेखी आदेश नसताना वरिष्ठांच्या आदेशावरून असे त्यांचे पत्रात स्पष्टपणे खोटे नमूद केले. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या शंभर दिवसीय सात कलमे कार्यक्रमात गोवंश सोडवण्याबाबतचे कोणतेही आदेश नसताना सदरच्या संबंधित प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक भडगाव यांनी त्यांच्या सोयीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी नीलमणी प्रतिष्ठान संचलित गोसंवर्धन केंद्राला दिलेल्या सदरच्या बेकायदेशीर पत्रामुळे सामान्य जनमानसात माननीय मुख्यमंत्री सो महाराष्ट्र राज्य यांची प्रतिमा मलिन करण्याचा कुटील डाव प्रभारी पोलीस निरीक्षक यांनी कट कारस्थान करून साधलेला आहे.
व सदरचे गोवंश कतलीसाठी सोडून देण्यात आलेली आहेत. तसेच त्यांची वाहतूक करणारे वाहने देखील सोडून देण्यात आलेली आहेत. याचे सत्यतेसाठी त्या दिवसाचे पोलीस स्टेशनचे C C T V footage तपासून संरक्षित करण्यात यावेत. तसेच प्रभारी अधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्या मोबाईलचे सी डी आर देखील तपासण्यात यावेत. लागू होत नसलेल्या कलमांचा स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी संगनमताने बेकायदेशीर कृत्यास व गोवंश कतलीसाठी पाठिंबा दिला. तक्रारीवर भाजपा तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील यांची स्वाक्षरी आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.